सोहळ्यातून इतिहासाची सुरुवात व्हावी नवी. सर्व मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. मान्यवरांना विनंती आहे की कृपया त्यांनी कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करावं आणि उद्घाटन करावं. दीपज्योतीचे तेजस्वी किरण म्हणजे यश, आनंद, सौख्य, मांगल्य, पावित्र्य आणि समृद्धी यांचं प्रतीक. स्वतः जळत राहून इतरांना प्रकाश देण्यातच दिव्याचं दातृत्व आहे आणि म्हणूनच दिव्याच्या अस्तित्वाला वेगळं असं दिव्यत्व आहे. प्रकाशाचा अर्थ सांगती समईतील हे सप्त दिवे, प्रकाशाचा अर्थ सांगती समईतील हे सप्त दिवे, या भव्य दिव्य संजीवनी जिल्हा कृषी महोत्सवाचे हे रूप नवे, हे रूप नवे. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. तसंच स्वर्गीय ॲडव्होकेट आबांच्या प्रतिमेवर देखील पुष्पांजली अर्पण करूया. मान्यवरांना विनंती करते की त्यांनी पुष्पांजली अर्पण करावी.
D J Ashish S K K K K.
Advocate Sureshrao Ramrao Jadhav Patil माजी खासदार यांचंही आगमन इथे झालेलं आहे. आपणा सर्वांचं आम्ही स्वागत करतो आहोत. संस्कृती आहे आपली प्रकाशाची शीतलता.
या आज आपण या ठिकाणी आलात आणि आम्ही आमंत्रित केलं. आम्ही आमचा त्याच्या मागचा एक स्वार्थ आहे साहेब. आमच्या या ठिकाणी सर्व आमच्या इथं चांगले शिकलेले विद्यार्थी आहेत, चांगल्या चांगल्या डिग्र्या घेतलेले विद्यार्थी आहेत. त्यासोबतच या ठिकाणी उद्योगधंद्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी या परभणीमध्ये अनुकूल आहेत आणि त्या बेसवर आम्हाला या ठिकाणी ॲग्रो बेस इंडस्ट्री जर आपण पाहिलं की पुण्याला जर काय बघितलं तर I T park आहे साहेब, पण परभणीमध्ये या ठिकाणी आम्हाला उद्योगधंद्याच्या माध्यमातून एक चांगली एक एम I D C जे की ॲग्रो बेस इंडस्ट्रीज असली पाहिजे, अशा अनुषंगाचं या ठिकाणी आपल्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत साहेब. आमचे राजेशदादा विटेकर या ठिकाणी आमदार आहेत, त्यांच्या भागातील एक एम I D C आहे उजळ आंब्याची, तिचाही प्र प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे, फक्त काहीतरी थोड्याशा कारणामुळे ते राहिलेलं आहे साहेब. मला वाटतं राजेशदादा आता त्यांच्या भाषणामध्ये सांगतालच. पण आम्हाला या ठिकाणी परभणीमध्ये एकदम एवढं एम I D सीसाठी पूरक असं आहे, दोन दोन जिल्ह्यामध्ये दोन दोन नाही का जंक्शन आहेत. भारतामध्ये कुठेही या ठिकाणची जे उत्पादन आहे ते भारतामध्ये सगळीकडे पोहोचू शकतो अशा पद्धतीचं. त्यासोबतच नदीनं या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये दुधना, पूर्णा, करपरा नदी या सर्व नद्या या ठिकाणी आहेत साहेब. म्हणजे पाण्याची सुद्धा अडचण नाही, लेबरची सुद्धा अडचण नाही आणि सगळे युवक सुद्धा या ठिकाणी आहेत. आमच्या महिला भगिनी सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून काम करतायत, त्यांचं सुद्धा उत्पादन चांगलं असलं पाहिजे. अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्हाला ॲग्रो बेस इंडस्ट्रीचं या ठिकाणी केले तर आपल्याला आम्ही तुमच्या ऋणामध्ये राहूत साहेब. आणि तसं जर का नाही झालं तर आणखी या ठिकाणी विद्यापीठ मोठं आहे, या ठिकाणी विद्यापीठाजवळ सहा हजार हेक्टर जागा आहे आणि त्या सहा हजार हेक्टरमध्ये जर काय युनिव्हर्सिटी आणि एम I D C यांच्यामध्ये जर काय एक एक ॲग्रीमेंट झालं आणि त्याच्यामध्ये फूड प्रोडक्ट जर काय झाले असतील, फूड फूड टेक्नॉलॉजी कॉलेजसुद्धा त्यामध्ये आहे, तर त्याच्यामधून जर काय आपण फूड पार्कसुद्धा या ठिकाणी आपण निर्मित करू शकतो. असे चांगले चांगल्या प्रकारचे या ठिकाणी योजना आहेत, आपण या ठिकाणी दिला तर आम्हाला बरं होऊन जाईल, जे की आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी या ठिकाणी आम्हाला परभणीच्या बाहेर जायची आवश्यकता पडणार नाहीये. आम्हाला निवडणुकीमध्ये साहेब पुण्याहून मुंबईवरून माणसं लय आणावं लागायला तिथं मतदानासाठी, पुण्या मुंबईवरून अर्धा खर्च आमचा तिकडेच चालला. तर त्याच्यामुळं आमचा जर काय खर्च कमी करायचा असेल पुढच्या भविष्यासाठी जर काय हा त्याच्यासाठी आपण आम्हाला या ठिकाणी एम I D C द्यावी एवढीच या ठिकाणी सांगतो साहेब. आणि आम्ही या ठिकाणी पाच सहा शेतकऱ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करतो. या ठिकाणी एकनाथरावजी साळवे असतात, कांतराव काका असतात आणि आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे आमच्या वरपुडकर साहेबाचे बंधू, त्यांची शेती साहेब, त्यांची शेती एवढी चांगली आहे, जगामधला कुठं जरी पिकणारा आंबा असेल तर त्यांच्या शेतामध्ये आहे साहेब. आणि आज त्या शेतामध्ये दोन दोन लाख रुपये डझनचा, बरोबर आहे ना काकू, दोन दोन लाख रुपये डझनचा आंबा त्यांच्या याच्यामध्ये होऊन शेतामध्ये आहे साहेब. असे जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेऊन आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ती प्रेरणा घेतली पाहिजे, या अनुषंगाच्या या ठिकाणी आम्ही काम करतो. आणि मला एवढंच सांगायचं की आमच्या ज्या मागण्या आहेत आपण ते मान्य करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आमचे जे काही एम I D सीचे रखडलेले प्रश्न आहेत ते प्रश्नामध्ये आपण त्या ठिकाणी जातीनं लक्ष घालावं आणि एखादा उद्योग या परभणी शहरासाठी, परभणी जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी आपण कृषी निगडीत असेल किंवा दुसरा एखादा उद्योग या ठिकाणी आपण आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करावं, आमचं मायग्रेशन थांबवावं. आणि जी काही इथून एक पंधरा किलोमीटरवर दोन हजार आठला प्रस्तावित केलेली एम I D C आहे साहेब, ती एम I D C काही शेतकऱ्यांना मोबदला कमी प्रमाणामध्ये मिळत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या विरोधामुळे थांबलेली आहे. माझी विनंती आहे साहेब, आजच्या भावानुसार आज जे काही रेडी रेकनर असेल किंवा जे काही भाव असेल शासनाने ठरवून दिलेला तो शासनाचा दर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं द्यावं आणि ती एम I D C प्रस्तावित असलेली एम I D C त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्तावित केलेली एम I D C आपण विकसित करावी आणि आमच्या या परभणी जिल्ह्यातल्या सर्व तरुण असतील, शेतकरी असतील, शेताशी निगडीत असलेले आमचे सर्व व्यापारी असतील, यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला निर्माण करून द्यावं, ती प्रस्तावित असलेली एम I D सीला चालना मिळवून द्यावी, अशा पद्धतीची नम्र विनंती आज मी माझ्या वतीने या ठिकाणी करतोय. परभणी जिल्ह्यातलं जे काही आम्ही सांगणार आहोत, आम्हाला आपल्याकडे वेळ कमी आहे, परंतु आम्हाला परभणीसाठी जे काही सांगायचं आहे साहेब, हे आत्मनिर्भर परभणीमध्ये आम्ही या ठिकाणी आनंदरावनी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लिहून दिलेलं आहे. आणि याच्या मागे फार मोठं साहेब महत्वाचा विषय आहे की परभणी आम्हाला जगात जर्मनी आणि भारतात परभणी, अनेक लोक या ठिकाणी येतात, जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे आम्हाला हिनवल्यासारखं बोलतात. आमची विनंती आहे, आम्हाला खऱ्या अर्थानं हे जर आनंदरावनी या ठिकाणी लिहिलेलं आहे, हे खऱ्या अर्थानं जर सत्यात उतरायचं असेल तर आपण त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी परभणीवासियांसाठी जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे आता आम्हाला म्हणायचं नाही साहेब, पण आता आम्हाला हे प्रत्यक्षात उतरवायचं आहे. हे ब्रीदवाक्य या ठिकाणी आनंदरावनी दिलेले आहे, हे आपण सोबत घेऊन जावं, चॉपरमध्ये एक एक ओळ या ठिकाणी वाचावी, त्याच्यातला परभणीतला सर्व जे काही कृषी निगडीत असेल, उद्योग व्यवसायाच्या बाबतीत असेल आणि परभणीचा सर्व इतिहास थोडक्यामध्ये या ठिकाणी लिहिलेला आहे, आपण तो वाचावा. आणि निश्चित आमच्या परभणी परभणीकरांसाठी ही जे संजीवनी महोत्सव आहे तर निश्चित तुमच्या माध्यमातून ही संजीवनी आम्हाला या ठिकाणी निर्माण करून द्यावी, एवढीच नम्र विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आपण या महाराष्ट्रातले कर्तव्यदक्ष आणि सर्वात ऍक्टिव्ह मंत्री आहात हे मी या ठिकाणी आज डबल एकदा जाहीर सांगतो. आपण एकदा एखादं काम हातात घेतलं हे आम्ही मागच्या अनेक वर्षापासून पाहिलं, एखादं काम तुम्ही घेतलं ते काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने पूर्णच करता, ती मोहीम फते करता. परभणीवासियांसाठी एखादा मोठा उद्योग आपण या ठिकाणी आपण निर्माण करून द्यावा आणि निश्चित ती सुद्धा मोहीम आपण त्या ठिकाणी फते करताल अशा पद्धतीची तुम्हाला नम्र विनंती करतो आणि मी या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण शेवटी मी बघितलंय विधानसभेच्या निवडणुका काय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काय, या निवडणुकांमध्ये पराभव झाल्यानंतर पुढे आता काहीच करायचं नाही अशा पद्धतीची भावना काही लोकांची असते. पण आनंदजींनी सातत्यानं पराभव झाल्यानंतर देखील मी माझ्या मतदारांचा, शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम केलंय आणि म्हणून कोण मानो न मानो माझ्यासाठी आनंद भरोसे तुम्हीच आमदार आहात आणि शिंदे साहेबांसाठी ते देखील आमदार आहेत. कारण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा पाठवल्या आहेत. श्रीकांत शिंदे साहेब देखील या कार्यक्रमाला येणार होते, त्यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. पण हा महोत्सव, हे संमेलन आनंदजी एवढं मोठं करा की देशानं याची दखल घेतली पाहिजे, देशानं परभणीची दखल घेतली पाहिजे आणि असं म्हटलं पाहिजे जगात परभणी आणि त्यानंतर जर्मनी.
राजेशजी, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे ना. शेवटी देशाच्या पातळीवर तुम्ही चांगलं काम करायचा जर निर्णय घेतला, तुम्ही चांगले उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला, तर त्या उपक्रमामुळे देखील त्या गावाचं, त्या तालुक्याचं, त्या जिल्ह्याचं नाव मोठं होत असतं. आणि म्हणून हा कृषी महोत्सव एवढा मोठा करा, कृषी महो संमेलन एवढं मोठं करा की जगाच्या पातळीवर आनंदजी तुमची दखल घेतली गेली पाहिजे. आज मी या कृषी संमेलनामध्ये अनेक स्टॉलना भेटी दिल्या. आनंदजी एवढे हुशार आहेत, मला आणतानाच ट्रॅक्टरवरनं आणलं आणि त्यांनी माझी टेस्ट घेतली की बघूया याला ट्रॅक्टर चालवता येतो की नाही बघूया. हा उद्योग विभाग चालवतो म्हणून सांगतो, हा मराठी भाषेचा विभाग चालवतो म्हणून सांगतो, हा जरा शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर चालवतो काय बघूया. पण मी आनंदजी, सायकलपासून तुम्ही माझ्या हातामध्ये आज जर ट्रक दिलात तो ट्रक घेऊन सुद्धा मुंबईला जाऊ शकतो. कारण मी देखील एका सर्वसामान्य कुटुंबातनं लहानाचा मोठा झालेलो आहे. माझ्या घरामध्ये कोणी ग्रामपंचायतीचं सदस्य नाही, माझ्या घरामध्ये कोणी सोसायटीचं साधं सदस्य नाही. असं असताना तुमच्यासारखं काम करत करत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत करत पाच वेळा आमदार झालो आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळं दुसऱ्यांदा उद्योगमंत्री झालो. आणि या उद्योगमंत्री पदाचा उपयोग जर तुमच्या मतदारसंघाला होणार असेल, तर तुमच्या उन्नतीसाठी होणार असेल, जनतेच्या उन्नतीसाठी होणार असेल, तर मी कधीही या परभणीसाठी तुमच्या सगळ्यांसमवेत बैठक लावायला तयार आहे. आणि माझी बैठक ही नुसती आश्वासन देण्यासाठी नसते. मी ज्यावेळी या परभणीच्या संदर्भामध्ये बैठक लावीन त्याच्या पुढच्या काही दिवसामध्ये परभणीवासियांना आवश्यक असलेले सगळे प्रश्न माझ्या विभागाचे संपवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो असतो. आणि शेवटी आम्ही समाजाचं देणं लागतो, आम्ही मतदारांचं देणं लागतो. ज्यांनी आम्हाला मतदान केलंय त्यांचं देखील आम्ही देणं लागतो आणि जे आमच्यावर नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करून आमच्या सोबत घेण्यासाठी आम्हाला त्यांना देखील समाधानी केलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं, या भावनेतनं काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आज खरं तर माझ्या मतदारसंघामध्ये देखील कार्यक्रम आहेत. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते एकनाथ शिंदे साहेब उद्या माझ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पण त्यांनी देखील मला सांगितलं की तुझ्या काही नियोजनामध्ये पाठीपुढं रत्नागिरीला झालं तरी चालेल, पण तुला आज आनंद भरोसेंच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे आणि त्यांना शासन त्यांच्या सोबत आहे हे आश्वासन देऊन आलं पाहिजे. मी आम्ही मी असेल ते असतील, आम्ही ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली राजेशजी आम्ही काम करतो, एक संवेदनशील नेता, एक भावनाप्रधान नेता, ज्या नेत्यानं या महाराष्ट्राच्या स्तरावर या भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही देशात सगळ्यात चांगल्या पद्धतीनं राबवली, ते आमचे एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद देखील या संजीवनी संमेलनाला आहे. महिला भगिनींच्या मनामध्ये एक शंका काही लोक निर्माण करून देतात की आता ही योजना चालणार आहे की नाही.
हे पंधराशे रुपये आम्हाला मिळणार आहेत की नाही? मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा एक सहकारी म्हणून काम करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्योगमंत्री म्हणून काम करतो. मी शासनाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत सूर्य सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे कोणी थांबवणार नाही, हे शासनाच्या वतीनं आम्ही तुम्हाला दिलेला शब्द आहे. पण आपण देखील समजून घेतलं पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी ही योजना ज्यावेळी आपल्याला दिली त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही योजना दिली. त्याच्यानंतर तात्काळ आचारसंहिता लागली, म्हणून अनावधानानं काही अर्ज ह्याच्यामध्ये जर नियमात बसणारे नसतील तर ते आपल्याला बाजूला करावे लागतील, परंतु त्याचा परिणाम कुठच्याही सर्वसामान्य महिला भगिनीच्या घरावर होणार नाही, तिच्या खात्यावर होणार नाही किंवा तिच्या बँकेतल्या पैशावर होणार नाही. परंतु आमचे विरोधक या माझ्या माझ्या शेतकरी महिला भगिनींना काहीतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात, ही योजना बंद होणार आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतात, पण ही योजना बंद करायची नाही हा शासन म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे. कारण शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी असलेली योजना आहे, माझ्या शेतकरी महिला भगिनींसाठी असलेली योजना आहे. आणि ज्यावेळी शेतकऱ्यांच्या कृषी संमेलनामध्ये आम्ही जातो त्यावेळी आम्ही ठामपणाने महिला भगिनींना विश्वास दिला पाहिजे की तुमच्यासाठी सुरू केलेली योजना ही आम्ही बंद करणार नाही, तुम्हाला त्याची चिंता असता कामा नये. आणि म्हणून मला आनंदजी आपल्याला अजून एक विनंती करायची आहे. आपण सांगितलं की एम I D C पाहिजे, पुढच्या पंधरा दिवसात तुमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन नक्की एम I D सीच्या बाबतीमध्ये माझ्या मंत्रालयाच्या पातळीवर बैठक लावली जाईल. अजून परभणीच्या निमित्तानं अजून तुम्हाला जे काय पाहिजे ते देखील उद्योग विभागामार्फत माझ्यासारखा कार्यकर्ता नक्की देईल. कारण आपल्याला लोकांचं हित बघायचं आहे, आपल्याला शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे, आपल्याला बेरोजगारी दूर करायची आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की पाच लाखाची गुंतवणूक आम्ही आणली आणि बत्तीस कोटीचे एमओयू केले. याच्यावर मी काय बोललोच नाही तर उद्या पत्रकार परिषद मुंबईमध्ये होईल. आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले, आम्ही बत्तीस लाख कोटीचे एमओयू केले नाहीत, आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले. आणि ही गुंतवणूक आम्ही पुढच्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या पंधरा लाख युवक युवतींना रोजगार देण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जरी परभणीचं नाव नसलं तरी या परभणीच्या भागामध्ये चांगला कुठचा तरी उद्योग येण्यासाठी मी आत्ताच आनंदजी मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं, जसा हा भाग सोयाबीनसाठी प्रसिद्ध आहे तसा हा भाग कापसासाठी देखील प्रसिद्ध आहे. मी आताच मगाशी तुम्हाला गाडीत जसं सांगितलं की मला आजपर्यंत असं वाटत होतं की या कापसाचा जो उपयोग आहे हा फक्त कपडे बनवण्यासाठी केला जातो. पण परवा मी आणि मुख्यमंत्री एका डिफेन्सच्या कार्यक्रमामध्ये होतो, संरक्षणाच्या कार्यक्रमामध्ये होतो, तिथे आम्हाला असं कळलं की एक लाख टन कापूस हा डिफेन्ससाठी लागणार आहे. मी त्या लोकांशी आता बोललो, त्यांनी सांगितलं की आम्हाला जर जागा देण्याची भूमिका परभणीमध्ये कोण घेत असेल तर आम्ही हमी भावापेक्षा देखील जास्त पैसे देऊन सगळा कापूस आम्ही खरेदी करू, हे अभिवचन आत्ताच मला संरक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या काही मंडळींनी सांगितलं. या परिसरामधला सोयाबीनचा प्रश्न देखील मोठा खरेदीचा आहे. मी आत्ताच आनंदजींशी बोललो, राजेशजींशी बोललो. तुमची जी काय भूमिका आहे हा तुमचा मध्यस्थी म्हणून मी उद्याच्या उद्या किंवा आज संध्याकाळी माननीय मुख्यमंत्री मोदयांबरोबर, शिंदे साहेबांबरोबर आणि अजितदादांबरोबर बोलेन आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही ही नक्की खबरदारी शासन म्हणून आमच्याकडनं घेतली जाईल. हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो, आपल्याला ग्वाही देतो. परंतु आजचं हे कृषी प्रदर्शन जे आहे, या कृषी प्रदर्शनातनं आपण नवीन नवीन उपक्रम सुरू केले पाहिजेत, नवीन नवीन गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत. आत्ताच मला आनंदजी सांगत होते की मागच्या वर्षीच्या कृषी संमेलनामध्ये सहा कोटीची उलाढाल झाली, त्यावेळी तुमच्याकडे दीडशे स्टॉल होते, यावेळी दोनशे चाळीस आहेत. मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा जास्त उलाढाल उलाढाल या वर्षी तुमच्या कृषी संमेलनामधनं होणार आहे. परंतु हे सगळं करत असताना मला अजून एक या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की हे जे प्रदर्शन आहे, हे मगाशी राजेशजींनी सांगितलं की आबांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांची आठवण नुसती घरापुरती न राहता त्यांनी केलेल्या सामाजिक उपक्रमाचं भान हे जनतेला आणि शेतकऱ्यांना कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, म्हणून आनंदजींच्या माध्यमातून हे संजीवनी कृषी संमेलन साजरं होतं. पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी याचा फायदा घेत असताना आधुनिक शेतीकडे देखील वळलं पाहिजे. आताच वरपुडकर साहेबांचं नाव घेऊन आम्हाला आनंदजी सांगत होते की तुमच्याकडे दोन लाख रुपये डझन असलेला आंबा तुमच्याकडे मिळतो. मी असं करतो, आम्ही हापूस आंब्यामध्ये काम करतो, माझ्याकडचे एक डझन तुमच्याकडे पाठवून देतो, तुमच्याकडचे एक डझन माझ्याकडे पाठवून द्या. तर विनोदाचा भाग सोडा, पण आजपर्यंत रत्नागिरीतला किंवा किंवा देवगडचा हापूस आंबा ह्यालाच जास्त मार्केट असतं, ह्यालाच जास्त रेट असतो असं मला माहिती होतं. नक्की ते आहेच, परंतु दोन लाख डझनचा आंबा देखील महाराष्ट्रात पिकवणारे शेतकरी आहेत हे तुम्हाला बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समजलं. याचा अर्थ खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा कृषीप्रधान प्रदेश आहे आणि या कृषीप्रधान प्रदेशामध्ये शेतकऱ्यांच्या जीवावर आम्हाला दोन वेळचं जेवण मिळतंय याचं भान देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठीचे उपक्रम हे पाच वर्ष नाही आनंदजी, पन्नास वर्ष आणि वर्षानुवर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्ष असे चालू राहिले पाहिजेत, कारण शेतकरी हा आपला सगळ्यांचा कणा आहे. बळीराजामुळे आम्ही चांगलं जगू शकतो ही भावना महायुतीच्या सरकारमध्ये नक्कीच आहे आणि म्हणून बळीराजाला काही कमी पडणार नाही ही भूमिका सरकार म्हणून आम्ही नक्की घेणार आहोत. त्याच्यामध्ये कुठेही हात आम्ही आखडता ठेवणार नाही हे देखील मंत्रिमंडळाच्या निमित्तानं मी इथं आपल्याला. परंतु शेवटी या उपक्रमामध्ये नक्की काय सामावलेलं आहे, मी आता एक दोन चार स्टॉलला महत्त्वपूर्ण ज्या भेट दिल्या त्यांनी मला सांगितलं की हळद वसमतला आमचे सहकारी हेमंत पाटील साहेबांच्या आग्रहामुळं आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना हळद संशोधन केंद्र जाहीर झालं. या हळद संशोधन केंद्रामुळं फार मोठी हळदीवरची क्रांती आणि रिसर्च या संपूर्ण परिसरामध्ये होणार आहे. मी परवा सांगलीमध्ये गेलो होतो. सांगलीला मला असं सांगण्यात आलं की वसमत नंतर सगळ्यात जास्त जर उत्पादन कुठं होत असेल महाराष्ट्रामध्ये हळदीचं, तर ते सांगलीला होतं. एखाद्या राज्यकर्त्याची इच्छा जर सकारात्मक काम करायची असेल तर काय परिणाम होतात याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. मी तिथनं हेमंत पाटील साहेबांना फोन लावला. हेमंतरावांना म्हटलं की तुम्ही एक नंबरला आहात, पण हळद उत्पादनामध्ये सांगली दोन नंबरला आहे. त्यांनी कुठचाही विचार न करता तुमच्या या हळद संशोधन केंद्राचं उपकेंद्र सांगलीला काढण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ आम्ही शेतकऱ्यांचं समर्थन करतो, शेतकऱ्यांच्या मागं ताठपणानं उभे राहतो आणि त्यांच्या मागं नुसतं उभं राहत असताना त्यांना मानसिक आधार आम्ही देत नाही, तर त्यांच्या संपूर्ण दिनचर्येमध्ये त्यांनी चार पैसे जास्त मिळवावेत, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आज ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. तुमचे सत्कार झाले त्याच्यामुळे सत्काराची उंची वाढलेली आहे. मला आताच आनंदजी सांगत होते की ताईंचा सत्कार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील केला. म्हणजे माझ्या महाराष्ट्रातली महिला भगिनी देशाच्या पातळीवर काय काम करू शकते याची दखल साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली. याचा अर्थ माझी भगिनी शेतीमध्ये देखील आधुनिक तंत्रज्ञान आणते हे तिनं फक्त आपल्या देशाला दाखवलं नाही तर अख्ख्या जगाला दाखवलं. म्हणून ताई तुमचं देखील पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या आमच्या भगिनीचा आदर्श सगळ्या महिला भगिनींनी घेऊन या आधुनिक शेतीमध्ये त्यांनी देखील पुढे यावं ही देखील शासनाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आजचा हा कार्यक्रम खरोखरच नजर लागण्यासारखा आहे. अतिशय मोठा कार्यक्रम आहे, अतिशय चांगला कार्यक्रम आहे. संस्था उभारल्यानंतर फक्त त्याच्यामध्ये ऍडमिशन करायचा हे तुमचं धोरण नाही, तर संस्था उभारून त्याच्यात जे काय आपल्याला चार पैसे मिळतात ते शेतकऱ्यांसाठी खर्च करायची ही भूमिका भरोसे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी घेतली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं कोणीतरी पेंटिंग काढलं त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. मी काय माझं चित्र काढण्या एवढा नक्कीच मोठा झालेलो नाही, मी तुमच्या एवढाच एक सामान्य कार्यकर्ता म्हणून राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, पण त्या कलाकाराला देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि माझं चित्र काढलं त्याबद्दल धन्यवाद. पण अशा पद्धतीची चित्र आपण काढावी की जसं मी सांगितलं या संमेलनाचं नाव जगभरामध्ये झालं पाहिजे, तसं तुमचं नाव देखील कलाकार म्हणून जगभरामध्ये झालं पाहिजे. या शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.